लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावातील एका हॉटेलमध्ये आज शिवसेनेच्या वतीने जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. यात संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी निवडणुकीच्या नियोजनासंदर्भात मार्गदर्शन केले. दरम्यान या बैठकीत प्रसारमाध्यमांना फक्त 5च मिनिटांसाठी प्रवेश देण्यात आला होता. बैठक संपल्यानंतर जिल्हाध्यक्ष chandrakant patil यांनी प्रसारमाध्यमांसमोर संवाद साधला असता त्यांनी रावेर लोकसभा निवडणुकीत खडसे किंवा खडसे कुटुंबियास युतीतर्फे उमेदवारी दिल्यास शिवसैनिक युतीचे काम करणार नाही, असे ठाम मत व्यक्त केले. पाहूया chandrakant patil नेमकं काय म्हणाले.
नाही, आम्ही उद्धव साहेबांकडे आता काल आमच्या काही लोकांनी मिटिंग घेऊन तसं ठरवलं की उद्धव साहेबांकडे जायचं. हा मतदारसंघ 1990 पासून लोकसभा मतदारसंघ भाजपकडे आहे. सातत्याने भाजपकडे राहिल्यामुळे भाजपचा खासदार तिथे आहे आणि त्याच्यात त्या खासदारांनी शिवसेनेच्या कोणत्याच पदाधिकाऱ्याला आतापर्यंत विश्वासात न घेतल्यामुळे विकास कामं आमच्या लोकांकडून होऊ शकलेली नाहीये आणि आमच्या लोकांची त्यांच्या संदर्भामध्ये तीव्र भावना आहे, त्यांच्या विरोधातल्या भावना आहे. त्याच्यामुळे आम्ही लोकसभेत सीटही आम्ही मागतोय की खालच्या विधानसभेत बळ मिळेल आणि जर का त्यांनी भाजपला दिलं तर ऐन वेळेवर ठरवू काय करायचं. खडसे आणि खडसेच्या फॅमिलीतला उमेदवार असेल त्या लोकांनी मिळवलेल्या सुरात माझाही सूर आहे की खडसेला आणि त्याच्या फॅमिलीला आम्ही मदत करणार नाही अत्याचार.
हेमंत पाटील, marathi1, Jalgaon.
marathi1, digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.